ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली फर्दापूर पोलिसांची अवैधरित्या गांजाच्या झाडाची लागवड करणाऱ्यावर केली मोठी कारवाई. तर त्या अवैध गांजाच्या झाडाची लागवड करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी केली अटक. सावळदबारा परिसरात मूर्तीगाव शिवारात गट नंबर एकशे दहा मध्ये लावलेली गांजाची झाडे केली जप्त. ही बातमी आहे आमचे फर्दापूर प्रतिनिधी प्रवीण तायडे यांच्याकडून. फर्दापूर पोलीस ठाणे हद्दीत सावळदबारा या दूरक्षेत्र अंतर्गत मूर्तीगाव शिवारातील गट नंबर एकशे दहा मध्ये आरोपी नामे आकाश भगवान राठोड वय वीस, राहणार चारू तांडा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी त्याच्या शेतामध्ये पपईच्या झाडांच्या मध्ये गांजाची झाडे लावल्याची गोपनीय माहिती खबऱ्यामार्फत पोलिसांना प्राप्त झाल्यावर नमूद ठिकाणी पोलीस जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी म्हणजेच गट नंबर एकशे दहा मध्ये गांजाची पाच फूट उंचीची लहान मोठी चोवीस एवढी झाडे मिळून आली. त्याचे वजन एकोणपन्नास पॉईंट सातशे पस्तीस किलो इतके असून सदर आरोपीला फर्दापूर पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. त्यांच्या विरुद्ध फर्दापूर पोलीस ठाण्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई ही जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग सिल्लोड डॉक्टर दिनेश कुमार कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे, पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, पोलीस हेड कॉन्स्टेबल अकरा चव्वेचाळीस तडवी, पोलीस कॉन्स्टेबल बारा अकरा कोळी, पोलीस कॉन्स्टेबल दहा अडोतीस कोळी, पोलीस कॉन्स्टेबल चौदा ब्याण्णव बेदरकर, पोलीस कॉन्स्टेबल दोनशे अडोतीस कोळीसोबत असलेले तीन होमगार्ड यांनी केले. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख चोवीस news.